नमस्ते मी करुणा धनंजय मुंडे जसे की आज सगळे बघताय की आज सोबत काय काय घडलेलं आहे आजपर्यंत सगळ्यांनी बघितलेलं आहे फक्त मी स्वतःच्या बंद ठेव त्याच्यासाठी माझी गाडीमध्ये रिव्हॉल्वर टाकली करता मी तीन वर्षासाठी जेलमध्ये जाऊ आणि त्यानंतर एट्रॉसिटी केली पुण्यामध्ये एट्रॉसिटी केली माझ्यावरती दोन वेळे मला जेलमध्ये टाकलं गेला वाल्मिक कराड जैसे व्यक्तींनी माझ्यासोबत मारहाण केली जे आमच्या घरचा नोकर होता नोकरची इतकी हिंमत आणि माझी गाडी फोडली आणि सगळ्यांनी बघितलेलं आहे आजपर्यंत माझ्यासोबत काय काय घडलेलं आहे तरी पण मी ठामपणे एकदम उभ्या आहे लढण्यासाठी आणि आज सगळ्यांनी बघितलेलं आहे आज मी ठामपणे लढत आहे सगळीकडे मला विजय मिळते सगळीकडे मला विजय मिळते त्याच्यासाठी आज हे लोकांना इतका वाईट वाटते की आज माझ्या सोबत लढू शकत नाही माझा वाल वाल वाकडा करू शकत नाही त्याच्यासाठी माझे चरित्र वरती त्या लोकांनी उंगली ठेवली आहे आज आणि माझे असे खोटे व्हिडिओ बनवून व्हायरल केलेले आहे ज्याच्यामध्ये मी नाहीये आणि हे सगळं जे आहे हे एक कट कारस्थान केलेलं आहे जसे की आपण बघितलेलं आहे की आज सुरेश धस भाऊनी पण आज संतोष देशमुख हत्या प्रकरण उचलून धरला होता त्यांच्या पाठीमागे ते कोणती गेंग आहे विष्णोई गेंग त्यांना पाठीमागे छोडण्याच्या पूर्ण कट कारस्थान रचला त्यांच्या मर्डर करण्याचे कट कारस्थान रचला असे हे लोक कट कारस्थान रचण्यामध्ये कितके मोठे आहे हे सगळ्यांनी बघितलेलं आज पूर्ण महाराष्ट्राची जनता बघू शकते आणि आज असंच आज मी सगळीकडे आज मी खरी आहे त्याच्यासाठी सगळीकडे आज कोर्टामध्ये आणि सगळीकडे माझी विजयी होत आहे आणि मी ठामपणे खंबीरपणे मी लढत पण आहे क्योंकि की मी खरी आहे धनंजय मुंडेची पहिली बायको आहे पण आज हे लोकांना इतका वाईट वाटते आणि आज माझ्या सोबत पण तसच कट कारस्थान रचण्याचा प्रयत्न करत आहे आणि जसे की सगळ्यांनी बघितलेलं आहे आजपर्यंत किती कट कारस्थान रचलेले आहे तरी पण आज धूल चटावणे का धनंजय मुंडे गुंडा गेंग लोकांना धून चटावण्याचा काम जरी महाराष्ट्रामध्ये जरी कोणी केलेलं आहे तर एक करुणा धनंजय मुंडे फक्त एक एसी रण रागिनी ज्यांनी स्वतःचे जोरावर कोणत्याही पार्टी कोणत्याही नेत्याच्या पाठबल नसताना आज त्यांची गुंडागर्दी आहे पूर्ण बीडची गुंडागर्दी आहे इतका पण मी बोलू शकते आणि आज माझ्या पाठीमागे इतका मोठा षडयंत्र हे जे व्हिडिओ व्हायरल केले गेलेले आहे हे तीन वर्ष अगोदर केलेले होते आणि सगळीकडे पुलीस स्टेशनमध्ये याच्यावरती मला कॉल आला होता तीन वर्षी अगोदर की ताई तुमचे एसे एसे खोटे व्हिडिओ तयार करण्याच्या काम चालू आहे तो मी सगळीकडे हे इतकी कंप्लेंट दिलेली आहे हे तुम्ही बघू शकता हे इतकी कंप्लेंट्स आहेत जे मी आजपर्यंत देवेंद्र फडणवीस साहेब पासून एस पी साहेब पासून डी जी साहेब पासून सगळीकडे शांताक्रुज पुलिस स्टेशन बीड पुलिस स्टेशन सगळीकडे असा कोणत्याही पुलिस स्टेशन माईला, आ, माईला आयो, पुंती ही किंवा महिला महिला आयोग अशी कोणतीही जगा राहिलेली नाही इनफॅक्ट दिल्ली मधून जाऊन मी महिला आयोगामध्ये के कंप्लेंट केलेली आहे तरी पण जरी ये सिस्टम काय करत नाही तर मी काय करू शकत नाही आणि माझ्यासारखी खूप महिला आहे ज्यांच्यावरती हे अन्याय अत्याचार चालू आहे पण ते जे असहाय महिला आहेत ते गप बसतात पण मी नाही नाहीये माझ्या पाठीमागे खूप मोठे माझे देवाची कृपा आहे माझे शिवबाबाची कृपा आहे माझे पाठीमागे आणि आज सगळे बघू शकता माझे पाठीमागे जितके कट कार्यस्थान केले हा हे ज्या वेळे माझं नाव मोठं होत आहे ज्यावेळेस मला नाव नाव मिळते प्रसिद्धी मिळते वेळे माझी विजय होते कुठे ना कुठे तरी त्यावेळी हे लोक हे सगळे प्रयत्न करत आहे नाही तो गप्प बसताय हे सगळं हे लोकांच्या षडयंत्र खेळी माझ्या पाठीमागे चालू आहे तरी पण मी लढते मला कोणाची भी वीट, भीती नाहीये क्योंकि आज माझ्याकडे होण्यासाठी काहीही नाहीये माझ्या एक हिरे सारखा पती होता ते दलाल लोकांनी लडकिया देऊन बेटीची उमर की मुलीची उमरची लडकिया देऊन शराब पुरा बीड हे बात पूर्ण बीळ ओळखताय सगळं बीड बीडवासियांना माहितीये गोष्टी कि माझे माझे नवरा जो सोन्यासारखा था हिरे सारखा था आज दलाल लोकांनी त्यांचा वाटोडा केलाय त्यांना लडकी पुरवली आज राजश्रीची लायकी नाही आहे की जे धनंजय मुंडेला समडून गेले मी सम समडून घेतला होता इतके वर्ष नाही तो आज जे धनंजय मुंडेचे आज जे हाल झालेला आहे ना दोन हजार नऊमध्ये असा चाल होणार होता पण मी समडून घेतला आणि आजपर्यंत की सवय असते एक एक नाही व्यक्तीची सवय असते होते त्यांची सवय अशी काही घाणे पण तरी पण मी समजून घेतला इतके वर्ष सत्तावीस वर्ष आणि लढली मी आणि आज पण मी लढत आहे क्योंकि मी स्वतःच्या हक हक्कसाठी लढत आहे आणि आज इतका घाणेळा कृत्य कि माझे खोटे व्हिडिओ बनवून प्रसार प्रसिद्धी करण्याचा प्रयत्न लोक करत आहे खाली पात सग धनंजय मुंडे करोरा कर नहीं है जो दलाल गेंगे ना राजघनवट पुरुषोत्तम तेजस ठक्कर एक तो पड़ा है जेल में इनकी बारी है इनकी और है और आज मैं शब्द देती हूँ बहुत जल्दी ये लोग भी जेल में जाएंगे ये राजघनवट इसको सिर्फ फक्त ये हे राजघन फक्त लडकी पुरवण्याच्या काम करताय आणि फक्त धनंजय मुंडेला नाही खूप मोठे मोठे राजकारणी लोकांना खूप मोठे मोठे आणि ऑफिसर लोकांना मला सगळं माहित आहे फक्त मी तोंड गप बसलेला की तुम्हाला कोणत्याही व्यक्तीचे काय लेणं घेणं नाहीये आजपर्यंत मी गप होती पण ज्या वेळेला मला माहीत पडलं की हे सगळ्याचे पार्टी मागे माझ्या नवरा नाही हे दलाल गेंग आहे त्यावेळी आज मी तोंड उघडत आहे आज अरे आज माझे नवऱ्याला शराब पाजून आज याचा बेवडा केला त्यांनी पूर्ण बीड बिड़ बीडला माहित आहे गोष्टी आज धनंजय मुंडेची काय अवस्था आहे आज त, आज माझे खोटे व्हिडिओ बनवून आज प्रसिद्धी करताय अरे करा मी तो दुनियाची सबसे वाईट औरत हो आहे सगळ्यांची वाईट ओरत हो आहे मी ही जरी वाईट नाही होती तुम्हाला धनंजय मुंडेची बायको नाही होती घर सोडून आई बापाचे विरोध जाऊन घरच्या लोकांचे विरोध जाऊन लग्न केला नाही होता जरी मी चांगल्या घराची होती तर हा मी तो वाईट आहे काय करायचं तुम्ही लोकांना बोला आता मी पंकजा मुंडे नाहीये पंकजा मुंडे सारखी मी लाचार पंकजा मुंडे नाही पंकजा पालवे पंकजा पालवे सारखी मी लाचार नाहीये जे सत्तासाठी पंकजा मुंडे सोबत पण हसच कट कर, कारस्थान रचला होता आणि कट कारस्थान रचले नंतर माझे ती, ती, तु, तु, तिला पंकजा मुंडेला त्याच्या समोर झुकाव लागला क्योंकि ती लाचार आहे सत्ता साठी मी भगीरथ नाही नाहीये जो मे गोली मार के लुंगी आपल्या आपण मी भगीरथ बियानी नाहीये भगीरथ बियानी सोबत पण असंच कारस्थान रचला होता आणि त्यांचे आणि एक महिलाचे व्हिडिओ व्हायरल होते वो महिला कोण आहे मी आता तोंड उघडणार नाही क्योंकि मला कोणतीही महिलाचे विरोधात बोलायचे नाही क्योंकि मी पण एक महिला आहे पण त्याच्यामध्ये पण माझ्या नाव लावला होता त्याच्यामध्ये पण मी नाहीच होती कोण भगीरथ बियानी मी ओळखत पण नाही कॉल रेकॉर्ड काढा माझ्या नारको टेस्ट करा और नाही तो वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडेच्या नारको टेस्ट करा की भगीरथ बियानी मर्डर केस केस झालेला मी आत्महत्या म्हणत नाही त्याला आज इतके मोठे मोठे मी भगीरथ बियानी नाहीये मी पंकजा मुंडे आहे मी मनोरमा शर्मा नाहीये माझी आईने पण त्रास झेलून आत्महत्या केली होती तो मी मनोरमा शर्मा नाहीये मी मोरे नाहीये माजा जो बॉडीगार्ड होता जेल मध्य सोबत टाकला होता मैं अरुण मोरे नहीं है जो मैं आत्महत्या कर लू मेरे को ब्रेन हेमरेज आ जाए मैं मर जाऊ मैं वैसी नहीं हूं मैं बहुत शक्तिशाली हूं मैं मास्टर सर्वशक्तिवान हूं मुझे लड़ना खूब आता है ऐसे राक्षसों से और ये राक्षसों का अंत करने के लिए ही इनके घमंड का जिस प्रकार रावण का घमंड का अंत हुआ था इस प्रकार इन राक्षसों के घमंड का अंत करने के लिए ही शायद भगवान ने मुझे मेरे पति से अलग करा इतने वर्षों बाद नहीं तो मेरे पति तो यही बोलते थे कि अपना सात लाख हजार जन्मों का रिश्ता है सात जन्मों का नहीं सात लाख जन्मों का रिश्ता है ऐसे बोलते थे आज इतना सब मेरे पीछे कट कारस्थान इन लोगों की चालू है फिर भी मैं लड़ रही हूं चुप रहती हूं।